नमस्कार, मी धनंजय सानप. The Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताची प्रत्येक बातमी मी तुमच्यासाठी आजपासून घेऊन येतोय the Agrowon शोमधून. भविष्यात पाण्यासाठी युद्ध पुकारली जातील, युद्ध पेटतील असं जलतज्ञांकडून अनेकदा सांगितलं जातं. पण सध्या याच पाण्यानं महाराष्ट्राची चिंता वाढवली आहे, तुमची चिंता वाढवली आहे. जानेवारीतच पाण्यासाठी दाही दिशा वनवन भटकण्याची वेळ महाराष्ट्रातील जनतेवर आली आहे. अशी वेळ का आली आहे, नेमकं हे घडतंय कुठं तेच पाहूच, पण त्याआधी चटकन तुम्हाला आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या सांगतो, मग पुढे पाणी टंचाईच्या दाहकतेवर येऊच. तर आजची पहिली बातमी आहे ती अंड्याच्या कमी भावाबद्दलची. विषय काय आहे ना, तर आपल्या राज्यात कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून अंडी आयात केली जातात. तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगितलं, कारण अंड्याचा तुटवडा असतो आपल्या राज्यात आणि अंडी खाणाऱ्यांची भूक भागवण्याची क्षमता राज्यातील पोल्ट्री उद्योगात नाही आहे. पण तरीही होतं काय, तर राज्याच्या बाहेरून येणाऱ्या अंड्यांमुळे राज्यातील अंड्यांचे भाव तेवढे पडू लागतात. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातील पोल्ट्री व्यावसायिकांकडून बाहेरून येणाऱ्या अंड्यावर बंदी घालावी अशी मागणी करण्यात येऊ लागली आहे. आता कोविडनंतर पोल्ट्री उद्योगाला मोठा फटका बसला होता हे तुम्हाला माहिती आहे. त्यातून सावरत पोल्ट्री उद्योग कसा बसा आर्थिक रुळावर गाडी घेऊन आलाय. पण बाहेरून येणाऱ्या अंड्यामुळे पोल्ट्रीचे दर पडू लागलेत. पोल्ट्री उद्योगाचं म्हणणं काय आहे, तर कोंबडीच्या खाद्याचे दर 1500 रुपये प्रति 50 किलोच्या पोत्याला द्यावे लागतात आणि होलसेल अंड्याचे भाव बाजारात काय आहेत, तर 500 रुपये शेकडा, म्हणजे 500 रुपयाला 100. त्यामुळं या दरातून पोल्ट्री व्यवसाय कसा बसा चालू आहे. त्यात भर म्हणजे कर्नाटकच्या होसपेट या बाजारातून 300 रुपये शेकड्यानं अंडी आणून ती पश्चिम महाराष्ट्रात विकली जात असल्यानं महाराष्ट्रातील अंड्याचे दर घसरल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसू लागलाय. आता दर आठवड्याला कर्नाटकमधून होणाऱ्या अंड्याची आवक किती आहे त्याची तुम्हाला आकडेवारी सांगतो. 4 लाखांच्या वर अंडी आयात केली जातात कर्नाटकमधून. त्यामुळं अंड्याचे दर घसरल्याचं उद्योगाचं म्हणणं आहे. खरं तर महाराष्ट्रातील पोल्ट्री उद्योगाची भिस्त खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रावर अवलंबून आहे. त्यामुळं सरकारनं मराठवाडा आणि विदर्भातील पोल्ट्री व्यवसायालाही टेकू दिला पाहिजे. त्यासाठी पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहून पायाभूत सुविधा उभारायला हव्यात असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळं काय होईल, तर राज्यातील अंड्यांचं उत्पादन वाढेल आणि त्यातून कर्नाटक आणि आंध्र प्रदेश ही काही जी जवळची राज्य आहेत त्यांच्यावर आपल्याला अंडी आयातीसाठी अवलंबून राहावं लागणार नाही. त्यासाठी अलीकडेच आठवड्यातील एक दिवस शालेय पोषण आहारात अंडी समावेश करण्याचाही निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्यातून पोल्ट्री व्यवसायाला आणि पोल्ट्री शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल. आता दुसरी बातमी काय आहे, तर ती आहे शेतकऱ्यांवर जप्तीच्या कारवाईची.
बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांवर जप्तीची कारवाई या धोरणांच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यात मध्यवर्ती बँकेसमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं होतं. हे धोरण बदलावं नाहीतर बँकेला टाळे ठोकू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे यांनी दिलाय. आता प्रकरण काय झालेलं तर कर्मवीर चौकातील मुख्य शाखेसमोर सोमवारी आंदोलन करण्यात आलं. त्याचं कारण काय तर बड्यांच्या कर्जमाफी विरोधात जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी हे आंदोलन पुकारलं होतं. खासदार, आमदार, कारखानदारांची कर्ज वसूल झालीच पाहिजेत अशी त्यांची भूमिका आहे.
सामान्य शेतकऱ्यांची कर्ज वसुली.
बँकेच्या संचालकांचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, बड्यांना माफी, शेतकऱ्यांची जप्ती चालू देणार नाही अशा घोषणांनी सांगलीतला जिल्हा बँकेसमोरचा सगळा परिसर दणाणून गेलेला होता. त्यांचं म्हणणं असं आहे की सांगली जिल्ह्यातील पुढाऱ्यांची कोट्यवधीची कर्ज थकलेली आहेत. जिल्ह्यातील साखर कारखाने आणि सुतगिरण्यांची सुमारे 1000 कोटींची कर्ज थकलेली आहेत. अनेक कारखाने सुतगिरण्याही बंद आहेत. त्याच्यावर जप्तीची कारवाई केली जात नाही, म्हणजे होत नाही. त्या उलट शेतकऱ्यांवर मात्र तातडीनं जप्तीची कारवाई केली जाते. हे चालू देणार नाही. आधी बड्या नेत्यांची कर्ज वसूल करा, मग तुमचा मोर्चा शेतकऱ्यांकडे वळा असा इशारा खराडे यांच्याकडून देण्यात आलाय. राज्यातील इतरही जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून शेतकऱ्यांवर जप्तीची कारवाई केली जाते. त्याचं सत्र राज्यात राजरोसपणे चालूच असतं. राजकारणी उद्योगातील धनदांडग्यांना सूट दिली जाते, तर शेतकऱ्यांकडून मात्र सक्तीच्या वसुलीसाठी जप्तीचं सत्र चालवलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांवर असा अन्याय का अशी संतप्त भावना शेतकऱ्यांमध्ये धुमसते. सांगलीत या जप्तीच्या कारवाईबद्दल शेतकऱ्यांचा उद्रेक बाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. आता तिसरी बातमी काय तर ती आहे दूध अनुदानाची. राज्य सरकारनं दुधासाठी 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती, तुम्हाला आठवत असेल. पण आता या अनुदानासाठी इयर टॅग कमी पडत असल्याची तक्रार शेतकरी करू लागलेत. राज्यातील अहमदनगर, बुलढाणा, सातारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हास्तरीय पशुसंवर्धन विभागाकडे इयर टॅगची मागणी केली. तेव्हा काय झालं तर तेव्हा टॅग उपलब्ध नाहीत असं उत्तर या विभागातील अधिकाऱ्यांनी दिलंय. आधीच या योजनेचा कालावधी 10 फेब्रुवारीपर्यंतच आहे. त्यात आता इयर टॅगची प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ येऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात दुधाच्या भुकटीला मागणी कमी असते, त्यामुळे राज्यातील दूध दरावर त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे दुधाचे दर पडतात, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. त्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. राज्यात आंदोलनं पेटली होती. शेवटी राज्य सरकारनं राज्यातील दूध उत्पादकांसाठी 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती, पण त्यासाठी अटी शर्तींचा खोडा मात्र जाणीवपूर्वक घालण्यात आला होता. त्यातील प्रमुख अट आहे इयर टॅगची. पण आता इयर टॅग कमी पडत असल्याची माहिती समोर आली आहे. तरीही शेतकऱ्यांनी इयर टॅगसाठी आग्रही राहावं, अन्यथा शेतकरी अनुदानापासून वंचित राहतील. आता बातमी आहे ती सर्वात महत्त्वाची पाण्याबाबतची बातमी काय तर जानेवारीच्या शेवटी राज्यातील 456 गावं आणि 1087 वाड्या वस्त्यांवर 511 टँकरनं पाणी पुरवठा करण्याची नौबत राज्य सरकारवर ओढावली आहे. येत्या काळात सूर्य जसजशी आग ओकू लागेल तशा पाणी टंचाईच्या झळा महाराष्ट्राला होरपळून काढतील. मागच्या 7 वर्षात 2019 हे वर्ष अधिक दाहक होतं.
2019 या वर्षात जानेवारीच्या अखेरीस 1576 गावं आणि 3442 वाड्या वस्त्यात 1891 टँकरनं पाणी पुरवठा करण्याची नौबत राज्य सरकारवर आली होती. यंदाचा उन्हाळाही तीव्र असण्याची शक्यता अधिक आहे. पाणी प्रश्न महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात गंभीर होत चाललेला आहे. पण नाशिक, सातारा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सध्या परिस्थिती काहीशी कठीण झालेली आहे. मराठवाड्यात तर पाणी टंचाई जीवघेणीच ठरेल अशी चिन्ह सुद्धा आता दिसू लागली आहेत. गेल्या वर्षीच्या मान्सूननं शेतकऱ्यांना हुलकावणी दिली, त्यामुळं धरणातील पाणीसाठा वाढला नाही. भूजल पातळीत फारशी वाढ काही झालेली नाहीये. पावसाचं पाणी जमिनीत टिकून ठेवण्यासाठी विविध कार्यक्रम राज्य सरकारकडून आखली जात असली तरीही भूजल पातळीत वाढ झाल्याचं दिसत नाही, कारण पाण्याचा उपसाही अधिक प्रमाणात केला जातो. त्यामुळं टँकरवर अवलंबून राहण्याची वेळ जानेवारीमध्येच राज्यातल्या जनतेवर ओढवली आहे असं भूजल वैज्ञानिक उपेंद्र धोंडे यांनी सांगितलंय. त्यामुळं जलव्यवस्थापनाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येऊ शकतो. म्हणजे तहान लागली की विहीर खोदायची असाच राज्य सरकारचा कार्यक्रम राहिलेला आहे. पण तरीही पाण्याचा प्रश्न मात्र सुटत नाही. दरवर्षी दुष्काळ आला की पाण्याचे टँकर दिसू लागतात. यंदाही चित्र तसंच असल्यानं शेतकऱ्यांना अधिक चटका बसू शकतो. रब्बीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि ऊन सुद्धा वाढू लागलंय. येणाऱ्या काळात पाणी टंचाई अधिक गंभीर होईल असंच दिसतंय. जानेवारीच्या अखेरीस टँकरची वाढती संख्या हे त्याचंच लक्षण मानावं लागेल आणि इथून पुढे शेतकऱ्यांनी सावध असं पाऊल उचलायला हवं असं जाणकारांचं मत आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता the Agrowon शोमधून तुमच्यासाठी शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या सगळ्या काही बातम्या घेऊन येत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.